आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांची टेन बर्फीज ग्रुपला सदिच्छा भेट. सांगली विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांनी प्रचाराच्या धामधुमीतही सकाळच्या मॉर्निंग वॉक दरम्यान टेन बर्फीज ग्रुपला सदिच्छा भेट दिली. या ग्रुपमध्ये अनेक उद्योजक, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते कार्यरत आहेत. टेन बर्फीज ग्रुपचे अध्यक्ष किरण पवार यांनी पृथ्वीराज बाबा पाटील यांचे स्वागत केले व त्यांच्या अभियानाला शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित सर्व सदस्यांनी पृथ्वीराज पाटील यांच्याशी संवाद साधत त्यांना उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला.